shramik Ekta या न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दिनांक 26 ऑगस्टला पेन्शनधारकांचे पेन्शन जमा होणार होता, तो आतापर्यंत झाले नसल्याने पेन्शनधारकांनी नाराजगी व्यक्त केली आहे. जिल्हा परिषद नांदेड व पंचायत समिती मुखेड संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्या गलथान कारभारामुळे अद्याप पगार झाल्या नसल्याने पेन्शनधारकांना उपासमारीची वेळ आली आहे. या संबंधित दोषी अधिकारी कर्मचारीवर कारवाई व्हावी असे महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व अधिकारी संघटना मुखेडच्या वतीने shramik Ekta न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्या भावना व्यक्त केल्या आहे. संबंधित अधिकारी कर्मचारी यांनी जाणून बुजून पेन्शनधारकांना त्रास देण्याचे प्रयत्न करत असल्याचे आरोप करण्यात आला आहे. यापुढे आमची पगारी वेळेवर करण्यात याव्यात, अन्यथा आपल्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येईल, असाही इशारा महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व अधिकारी संघटना मुखेडच्या वतीने देण्यात आला आहे. माकणे VV तालुका अध्यक्ष गायकवाड NS, तालुका सचिव सय्यद अली सर, कोषाध्यक्ष गंदीगुडे AS, सदस्य आदी यावेळी उपस्थित होते.
सेवानिवृत्त शिक्षक संघटना तालुका शाखा मुखेडचा कोषाध्यक्ष आहे. शासनाचं परिपत्रक असून 20 तारखेला परिपत्रक निघालं की 26 तारखेला, 26 ऑगस्ट पूर्वी सर्व प्रशासनाच्या सर्व कर्मचाऱ्यांचं पगार वेळेवर जमा करावं. परंतु फक्त नांदेड जिल्हा असा अपवादात्मक जिल्हा आहे की त्यांनी सेवानिवृत्त शिक्षक संघटनेचा पगार जमा केला नाही. बाकी इतर सर्व कर्मचाऱ्यांचा रेग्युलरचा सुद्धा पगार त्यांनी जमा केलेला आहे. यासाठी फक्त पंचायत समिती मुखेडच नाही, तर जिल्हा परिषदचा अर्थ विभाग, शिक्षण विभागाच्या नाईकवाडे मॅडम, ट्रेझरीचं ऑफिस आणि सर्व पंचायत समितीचे BDO हे सर्व यासाठी कारणीभूत आहेत. एकालाच या आजच्या या पगारीसाठी या महिन्याच्या फक्त पंचायत समिती दोषी नसून जिल्हा परिषदची यंत्रणा सर्व दोषी आहे आणि जाणून बुजून ते सेवानिवृत्त शिक्षकांनाच त्रास देत आहेत. फक्त सेवानिवृत्त शिक्षक संघटनेलाच देत आहेत, कारण इतरांच्या सर्वांच्या पगारी जमा झाले आहेत. म्हणून यासाठी, या पगारीसाठी वेळेवर 8 दिवस ज्यांनी उशीर लावला, या सर्वासाठी पंचायत समिती, जिल्हा परिषदेचे सर्व पदाधिकारी ज्यांनी ज्यांनी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करावी, अशी आमची शिक्षक सेवानिवृत्त संघटनेची मागणी आहे.
व्यंकटराव माकणे, सेवानिवृत्त शिक्षक व कर्मचारी संघटना तालुका मुखेडचा अध्यक्ष आहे व तसेच माझ्यासोबत NS Gaikwad सचिव, कोषाध्यक्ष सय्यद अली सर, त्याच्यानंतर आमचे गंदी गोडे सर, हे सर्वजण या ठिकाणी या विषयासाठी थांबलेलो आहोत की माहे ऑगस्टचा पगार महाराष्ट्र शासनानं गणेशोत्सव व महालक्ष्म्या यांच्या निमित्तानं 26 तारखेच्या आत सर्वांना पगार मिळावा असा GR काढलेला आहे. परंतु आज 2 सप्टेंबरची तारीख असूनसुद्धा एकही 2 सप्टेंबर तारीख संपलेली आहे, पण अद्यापर्यंत आमचा पगार झालेला नाही. तर ही माझी शासनाला किंवा शासनाचा जीवर असून सुद्धा जे अधिकारी जाणीवपूर्वक आम्हाला ह्या पगारापासून वंचित ठेवत असेल तर त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी. त्यातल्या त्यात मुखेड तालुक्यातील जे अकाउंट विभागाचे कर्मचारी आहेत त्यांनी संपूर्ण नांदेड जिल्ह्याचा पगार होतो, पण दर महिन्यामध्ये आमचा मुखेडचा पगार 2 दिवस लेट होतो. या संबंधी माननीय BDO साहेबांना, नरमिटवार साहेब यांना वारंवार यापुढे आम्ही लेखी निवेदन दिलेलं आहे, भेटलेलं आहे, तरी पण त्यांना आमचा काहीच विचार करत नाहीत. सेवानिवृत्त झालेले कर्मचारी, त्यांचं वय झालेलं असते, त्यांना दवाखान्याच्या सुविधा हव्या असतात, त्यांना औषधासाठी पैसे हवे असतात, पण ही पगार वेळेवर न मिळाल्यामुळं आमच्या सगळ्या रिटायरमेंट झालेल्या सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचा अतिशय त्रास सहन करावा लागत आहे. तरी त्या संबंधित अधिकाऱ्याला माझी विनंती आहे की यापुढं आम्हाला अजिबात त्रास देऊ नका. आमचे कोणतेही सेवानिवृत्त झालेले अधिकारी ज्यावेळेस त्यांना एखादी समस्या घेऊन भेटायला जातात त्यावेळेस त्याला त्यांनी सन्मानाची वागणूक देत नाहीत. त्यांना वय झालेलं असते, त्यांना समोर बसायला खुर्ची देत नाहीत, त्यांना 5 मिनिटं कोणी बोलत नाही. हा खरोखर हे आमच्या सेवानिवृत्त वयाचा अपमान आहे. तर माझी विनंती आहे की त्यांनी जर वेळीच त्याच्यावर आवर घातले नाही, मुखेडच्या BDO साहेबांना माझी विनंती आहे की त्यांनी त्याच्या संबंधित अधिकाऱ्याला ह्या सूचना द्याव्यात, नाही तशा नाही दिल्यास आम्ही त्यांच्या विरोधामध्ये एक दिवस धरणं आंदोलन करू, ही त्यांना आमची शेवटची माझी विनंती आहे. एवढी बोलतो.
कर्मचारी अधिकारी संघटनेचा तालुका सरचिटणीस. मी माहे ऑगस्ट 2025चे वेतन व पेन्शनरधारकाचे निवृत्ती वेतन हे 26 ऑगस्टला शासनाचे आदेश असताना त्यांनी केलेले नाहीत. पण आज 2 तारीख उजाडलेली आहे. 2 तारखेपर्यंत सुद्धा पेन्शनर खात्यावर जमा झालेले नाहीत. म्हणून या ठिकाणी संबंधित संजय नरमिटवार साहेब लेखा अधिकारी पंचायत समिती मुखेड यांना विचारणा केली असता त्यांनी जिल्हा परिषदेकडून बजेट आलेलं नाही, मी माझ्या हातात नाही असं नरमिटवार साहेब बोलले. हे दूरध्वनी संदेशावरून बोललेले आहेत. माननीय BDO साहेब रामोड साहेब यांना सुद्धा आम्ही फोनवर बोललेलं आहे, तरी परंतु त्यांनी आमची दखल न घेता आमच्यावर अन्याय करत आहेत आमच्या पेन्शनरवर. तरी माकडे साहेबांनी जे बोलल्याप्रमाणे आमच्या सर्व पेन्शनरच्या मागण्या मान्य कराव्या ही विनंती. मागण्या आमच्या पेन्शनर वेळेवर जमा होत नाही, पेन्शनरला त्रास देतात, पेन्शनरला बसायला सन्मानाची वागणूक देत नाहीत, खुर्ची देत नाहीत, आल्यानंतर बसायला वेळेवर खुर्ची देत नाही असल्यामुळं आमचे पेन्शनर उभा टाकून बोलतात
आणि चुकीचं पगार जमा करतात. एकाचा अकाउंट नंबर एकाची रक्कम, त्यांचा अकाउंट नंबर दुसऱ्याची रक्कम, अशा पद्धतीनं वेगवेगळ्या चुका करून म्हणजे त्यांना ते जो क्लार्क आहे त्यांना त्याचं काहीच माहीत नाही, दुसरं त्याला कोणतं त्याला जवळ बसून मार्गदर्शन करावं लागतं. वारंवार अनेक वेळेस आम्ही लेखी तक्रार केलेली आहे BDO साहेब.
आणि विशेष म्हणजे या महिन्या मागे माहे ऑगस्ट महिन्यामध्ये जानेवारी 2025चा 2% DA एरियसह जमा करण्याचे आदेश आहेत, परंतु त्यांनी करतात की न करतात की माहीत नाही, म्हणून ते सुद्धा जमा करण्यात यावं ही आमची मागणी आहे. आम्ही उपोषण करणार आहोत. संघटनेच्या माध्यमातून आम्ही उपोषण करणार आहोत. धरणे आंदोलन, माकणे साहेब बोलल्याप्रमाणे आम्ही धरणे आंदोलन आणि उपोषण करणार आहोत.